24 लक्ष रुपयाचा एकदरा आमनेर पांदन रस्ता उन्हाळ्यात दगडाच्या व पावसाळ्यात गटाराच्या विरखड्यात शेतकऱ्याचे व बैलपशूचे बेदम हाल. माजी आमदाराकडून फसवणुकीचा डाव, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. वरुड तालुक्यातील एकदरा येथून आमनेरकडे गेलेला पांदन रस्ता दुर्लक्षित असल्याने रस्त्याचे शेतकरी वर्ग बऱ्याच वर्षापासून हालअपेष्टा भोगत असता शेतकऱ्याकडून अनेकदा मागण्या झाल्या असता शासनाला जाग येऊन एकदरा आमनेर पांदन रस्ता गेल्या 2 वर्षापासून 1 किलोमीटर इतकाच रस्ता मंजूर होऊन त्याकरिता 24 लक्ष रक्कम एकदरा ते आमनेर रस्ता डांबरीकरण होईल इतकी अमाप रक्कम शासनाकडून 1 किलोमीटर अंतरकरिता मंजूर झाली. त्यानुसार माजी आमदार यांच्या सांगण्यावरून ठेकेदारकडून 2023मध्ये जून महिन्यात कामाला सुरुवात झाली, परंतु ठेकेदाराने मोठे मोठे दगड रस्त्यावर आणून टाकले. तेव्हापासून काम बंद असल्याने त्या दगड गोट्यानं मुळे पायदळ शेतमाल आणण्याकरिता बैलगाडीसुद्धा चालत नाही. अनेक शेतकऱ्यांच्या बैलपशूंचे पाय मुडगले, अनेक म्हातारे शेतकरी पडलेत. याविषयी अनेकदा आमदार, तहसीलदार, ठेकेदारांना व लोकप्रतिनिधींना माहिती दिली असता अन्य करणे सांगून माजी आमदारांनी निवडणूक होईपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण होईल, लगेच करून देतो अशा प्रकारचे आश्वासन देत उडवाउडवीचे उत्तरे देऊन शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली गेली. त्यामुळे या रस्त्याने जाणाऱ्या शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे झालेल्या नुकसानाला जबाबदार कोण याकडे शासनाने व नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन हा एकदरा आमनेर पांदन रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून द्यावा अशी मागणी एकदरा येथील शेकडो शेतकऱ्यांकडून केल्या जात आहेत.
ते आमनेर, एकदरा ते आमनेर पांधन रस्ता 3 वर्षाच्या अगोदरपासून मंजूर झालेला आहे. मागच्या यामध्ये जे आमदार साहेब होते देवेंद्र भुयार, त्यांनी कोण्या ठेकेदाराला दिलं काही माहीत नाही. दगड टाकून ठेवून दिले आणि त्याच्यावर काही आतापर्यंत काम झालेले नाही. म्हणजे या गोष्टीला पूर्ण 1-1.5 वर्ष झालं. ठेकेदाराचं आणि आमदार साहेबाचं काय होतं हे आमच्या शेतकऱ्याला काही लक्षात येऊ दिलं नाही. आणि आजपर्यंतही हा रस्ता जसा तसाच आहे, फक्त टाकून ठेवलं आणि त्याच्यावर दबाही नाही आणि काही नाही. त्यामुळे आम्हा ह्या एकदरा ते आमनेर ह्या भागातील शेतकऱ्यांचे खूप म्हणजे हाल चालू आहे. बंडेसुद्धा अशाच जाते का बस असं वाटते का का काय कायच्यात बसलो आपण ना काय नाही. तरी आता या रस्त्याची दखल या नवीन जे आपले आमदार साहेब आहे यावलकर साहेब यांनी या रस्त्याची दखल घ्यावी आणि हा रस्ता आम्हाला म्हणजे चांगला करून द्यावा. आणि या मागच्या आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासन देऊ देऊ मतदान होईपर्यंत आश्वासन दिले की हा रस्ता पूर्ण मतदानाच्या अगोदर पूर्ण करून देऊ, पण आजपर्यंत त्याच्यावर काहीही झाले नाही. मतदानही होऊन गेले, आम्ही मतही दिले, पण आता कोण याची दखल घेईन याची आम्हाला काहीही समजत नाही. कारण पावसाळ्यात या रस्त्यामध्ये खूप फसतात, आमचे बैलंसुद्धा मोडलेले आहेत, जनावरांचे खूप वाखे आहे, आम्हाला चालतासुद्धा येत नाही. तरी हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा हीच आमची आता नवीन जे भावी निवडून आलेले आमदार आहे यावलकर साहेब यांनी विभाग यांनी या रस्त्याची दखल घेऊन हा रस्ता आम्हाला चांगला करून द्यावा आणि आम्हा शेतकऱ्यांची ही अडचण दूर करावी ही विनंती.